मराठी भाषा गौरव दिन सत्तावीस फेब्रुवारी निमित्त सर्व मराठी बांधवांना मराठमोळ्या हार्दिक शुभेच्छा. साहित्य रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे, ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित पद्मभूषण, मराठी साहित्याचे मानदंड अर्थात कविश्रेष्ठ विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांच्या जन्मदिनी त्यांच्या स्मृतीत विनम्र अभिवादन. मराठी भाषेविषयी अतोनात प्रेम असलेला हा साहित्यिक, कवी आणि समीक्षक यांनी मराठी भाषेविषयी आपलं प्रेम व्यक्त करताना लिहिले, परभाषेतही व्हा पारंगत, ज्ञान साधना करा, तरी माय मराठी मरते इकडे, परकीचे पद चेपू नका. भाषा मरता देशही मरतो, भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचाही दिवा विझे. गुलाम भाषक होऊनी आपुल्या, गुलाम भाषक होऊनी आपल्या, प्रगतीचे शिर कापू नका, प्रगतीचे शिर कापू नका.